नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम TV Maharashtra news channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं
पुणे, त्याचप्रमाणे रामकृष्ण सौदा, त्याचप्रमाणे भूपती अप्पाराव आंध्रा, त्याचप्रमाणे सूरजपाल चिंडालिया, डॉक्टर सुधाकरण दास, त्यानंतर दिलीप अण्णा चांगरे हे आमचे माजी अध्यक्ष होते प्रदेशचे, हे प्रमुख अतिथी म्हणून येणार आहेत. आणि त्याचप्रमाणे सत्यनारायण भुमलिया हे राजस्थानचे प्रदेश अध्यक्ष, ते सुद्धा इथे काल रात्रीच इथे आगमन त्यांचं झालेलं आहे. असे प्रमुख प्रमुख आता गुजरातची लोकं आज येणार आहेत, दिल्लीची लोकं येणार आहेत. अशा पद्धतीने सर्वच प्रदेशचे, पश्चिम बंगालची लोकं येणार आहेत. अशा पद्धतीने सर्व राज्यातून लोकं इथे येतील. आणि प्रामुख्याने कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमच्या विरोधामध्ये हा एल्गार आम्ही उभा केलेला आहे. त्याचप्रमाणे 1 लाख नवीन नोकर भरती, आता पोलिसांची नोकर भरती होऊ शकते, डॉक्टर या हॉस्पिटल्समध्ये नोकर भरती होऊ शकते. मग सफाई कामगार हा एसेन्शियल काम आहे, अति आवश्यक काम आहे, याचीही नोकर भरती झाली पाहिजे. 1975पासून लाड कमिटीने आता 24/2/2023ला जो एक आदेश निर्गमित केलं, त्याचे प्रलंबित जेवढे प्रकरण आहेत हे सर्व प्रकरणांना न्याय देण्याच्या बाबतीत त्या GRच्या अनुषंगाने आम्ही करणार आहोत. आकृती बंद जी आहे ही त्या अनुषंगाने नवीन नोकर भरतीचा एक मसुदा प्रत्येक महानगरपालिका, प्रत्येक शासकीय विभागाने राज्याला पाठवून तेवढी पदं मंजूर करून घ्यायला पाहिजे. अबकडप्रमाणे मेहतर, वाल्मिकी, मादिगा, सुदर्शन, तत्सम जेवढी जाती आहेत, मुस्लिम मेहतर आहेत, या सर्व लोकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. कारण अनेक वर्ष हा जो समाज आहे हा वंचित राहिलेला आहे. त्यांच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक व कामगाराच्या दृष्टिकोनातून, कामाच्या दृष्टिकोनातून, नोकरीच्या दृष्टिकोनातून सुद्धा मागासलेला आहे. तेव्हा यांची सोशो इकॉनॉमिक या स्थितीवर यांना जे आहे अबकडाचा लाभ दिला पाहिजे, हा उद्देश आहे. भारतीय सफाई मजदूर काँग्रेस आमच्या राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांची एक बैठक आणि राज्यातील प्रमुख ज्या ज्या राज्यातील लोक आलेले आहेत त्यांच्या पदाधिकाऱ्यांची उद्या आम्ही पोलीस हेडक्वार्टरच्या या हॉलमध्ये, अलंकार हॉलमध्ये एक बैठक, एक संमेलन किंवा आपण असं आपल्याला असं म्हणता येईल की राष्ट्रीय अधिवेशन आम्ही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये अन्य प्रदेशची लोक व राष्ट्रीय आमचे पदाधिकारीपैकी श्री जयसिंग कछवा राष्ट्रीय महामंत्री, श्री राजेश कटारे, श्री कैलास लाहोरा हे राजस्थान, OP लोट मध्य प्रदेश, राज्यात मोठं एक प्रचंड आंदोलन आम्ही करू, विभागवार सुरू करू, डिस्ट्रिक्टवार सुरू करू आणि नंतर टोटल काम जो आहे झाडू ही डाऊन करायची, काम बंद करायचं. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा लढा आम्ही सुरू ठेवणार आहे. हा आमचा एल्गार आहे. खाजगीकरण वाढतो आहे, त्या अनुषंगाने आमचे भूपती अप्पाराव यांनी आता आपल्या प्रेसमध्ये सांगितलं की Contract Regularisation Abolition Act 1970 याच्यात त्यांनी कलम 10मध्ये उल्लेखित केलेला आहे आणि तो कायदा आहे, तो ॲक्ट आहे. परंतु ह्या एवढा निबरगट्ट शासन आहे केंद्राच्या की ते बलजबरीने त्या ठेकेदारी जे आहे मागच्या दाराने ते आणतायत आणि त्याच्यात सर्वात मोठा जो नुकसान आहे तो दलित, पददलित, कष्टकरी, श्रमिक हे सर्व कर्मचाऱ्यांवर होणार आहे आणि सफाई कामगार भरडला गेलेला आहे. तेव्हा त्याच्या बाबतीतच या मेळाव्यामध्ये प्रामुख्याने आम्ही आवाज उठवणार आहोत आणि राज्य आणि केंद्र शासनाला आंदोलनाचा एक नोटीस अल्टिमेटम आम्ही देणार आहोत.